के छाता निकले हम, पैर फिसल गया गिर गए हम, नीचे छाता ऊपर हम. ज्ञान उठते ना छत्री. हे बघ ज्ञानू, मी कशी पोयम करते बघा. दाखव, दोन मिनिटांना मी तुला दाखवते. आई, हे बघ, असं कर.
हम्म.
मला कर, मग त्याला कर.
हा.
बारिश आई छम छम छम, लेके छाता निकले हम, पैर फिसल गया गिर गए हम, नीचे छाता ऊपर हम.
Wow, very good. Gyanesh, तू पण तू कर ज्ञानेश.
बारिश आई छम छम छम, लेके छाता निकले हम, पैर फिसल गया गिर गए हम, नीचे छाता ऊपर हम. बारिश आई लेके छाता फिसल गया.
अरे, तर बघा आजचा दिवस असा आहे, खूप जास्त वारा आणि पाऊस आहे. बघा किती सुंदर फुलं आलेत झाडाला, एकदम मस्त, खूप सुंदर आले, मस्त. मला चांदणीचं झाड खूप खूप आवडतं, मला फुलं पण फार आवडतं याची, खूप मस्त दिसतं. पाऊस पण येतोय, वातावरण बघू शकता, एकदम मस्त आहे.
हे उचल.
चला आम्ही आता जातो. ज्ञानेश, तुझं खेळून झालं? जायचं घरी? चल जाऊ. बघ बॅग आणि ते माझ्या सोबतच आहे. चला आता वरती जाऊन अभ्यास, परत जेवण खाणं पिणं चालणार आहे. चला नंतर भेटतेच थोड्या वेळाने. आल्यावर आहे ना लगेच मी काही रिकामी बसत नाही बघा, लगेचच माझा व्हिडिओ चालू असतो. त्यानंतर मला भांडी लावायची होती तर भांडी लावणं चालू होतं. तर भांडे मी काही पुसत नाही, तर साबणाचं जर मी लवकर धुतलं ना तर मग त्याला काही पांढरं लागत नाही, तर मला काही पुसायची गरज नाही पडत. तर मुलांना खायला दिलं, मग त्यानंतर मग शेंगासुद्धा उकडून घ्यायच्या होत्या मला. आणि इडलीचं टाकलेलं आहे मी रात्रीसाठी, म्हणजे रात्री दळायचं आहे मला ते, तर मग त्यासाठी मी ठेवलेलं आहे. तर त्यासाठी मी मेथ्या विसरली होती घालायच्या, भिजू घालायच्या, तर मग मेथ्यासुद्धा मला टाकायच्या आहे. तर बघा क माझं भूमीसोबत बोलणंसुद्धा चालू आहे, कारण अभ्यास काय दिला, आज काय शिकवलं हे मी आल्या आल्या दोघं मुलांना विचारत असते, किंवा आज काय सांगितलं आहे, तर उद्या आहे मीटिंग, तर बरंच झालं मी आज आज इडलीचं टाकलं, उद्या स्कूलची मीटिंग आहे, तर मग कसं धावपळ होते सगळी. आणि आज एवढा पाऊस होता ना, आज जेव्हा मुलांना घ्यायला जायचं असतं ना तेव्हाच नेमका पाऊस येतो आणि झाल्यावर म्हणजे घरी आल्यावर तो लगेच थांबतो, असं काहीसं होतं. आणि बघा दोन आंबे राहिले होते घरामध्ये, तर मी आंबे घेत नव्हते, पण मग म्हटलं आज चला आता शेवटचं घेऊया म्हणून असं मी घेतलं होतं. तर काय झालं ना, तर सगळेच आंबे ना खराब निघाले, त्याच्यामध्ये काय माहिती काळे काळे धोरे निघत होते, काळ्या काळ्या घाट गुठळ्या निघत होत्या. तर म्हटलं हे दोन आंबे तरी चांगले असतील, कारण हे मी ठेव ठेवलेले होते फ्रीजमध्ये बघून की हे छान दिसतंय तर हे चांगले असेल, पण अजिबात नाही, तेही दोघंही खराब निघाले, तर मी ते फेकून दिले. तर बघा आता मी एका साईडला आहे ना कुकरसुद्धा लावलेलं होतं शेंगांचं, तर त्याची वाफ निघत होती. आणि बघा संध्याकाळ झालेली आहे आता आणि मी जेवण वगैरे सगळं आमचं आटपलं, भांडे धुतले. मग त्यानंतर मला इडलीचं रवण दळायचं आहे, तसं तर मी तुम्हाला सांगितलंच. आणि माझं काय झालं आहे ना, मिक्सरचं भांडं आहे ना ते खराब झालेलं आहे. तर हे जे भांडं तुम्हाला दिसतंय तर तुम्ही म्हणणारच की हे तर ज्युसरचं भांडं दिसतंय मोठंवालं, तर हो ते ज्युसरचंच भांडं आहे, फक्त त्यामधली जी आतमधली जी ब्लेड असतं ना ते चेंज केलं आहे. कारण हे जे मी मिक्सर घेतलं आहे ना त्या मिक्सरचं मला भांडंच मिळत नाही आहे, काय काय माहिती. तर मला ऑनलाईन बघावं लागणार आहे, कारण मी खूप शोधलं आहे, मला भेटतच नव्हतं. आणि बघा संध्याकाळी मला हॉस्पिटलला जायचं होतं, आम्ही हॉस्पिटलमधून आलो नंतर मग गुल्फी आणल्या होत्या, कारण पोरांचा फोन आला होता का मम्मी आम्हाला एक गुल्फी खाऊ घाल, कधीची तू आम्हाला सांगते खाऊ घालेल म्हणून.
कशी आहे गुल्फी? आता ही शेवटची, आता नाही भेटणार. हा, आता ही एकदम लास्ट. गळतंय ते व्यवस्थित खा.
तर म्हटलं चला ठीक आहे आजची शेवटची गुल्फी.
कपडा द्यावं तिकडचा.
तर गुल्फी खाल्ली, पण मी त्यांना काही पाणी वगैरे पिऊ नाही दिला, आधी त्यांना शोप खायला दिली, ओवा खायला दिला, मगच दिलं खायला.
दीदीने बघ किती छान खाल्ली, माझी पण गळू लागली. तर आता सध्याला जो ट्रेंड चालू आहे मॅजिकचा, वॉटरच्या याच्यामध्ये हळद टाकून, तर ते सुद्धा म्हणजे ते आपण करून बघणार आहे आता. तर दोघे मुलं पण बसले बघा, <laughs> बसले आणि सोबत घेतलाय मसाल्याचा डबा. हा बघा हळद लागणार आहे आपल्याला. तर चला तुम्हाला लाईव्ह दाखवते. तर बघा मॅजिक करायचंय म्हणून बघा दोघं पण कसे बसले.
दात चमकाव. त्यात हळद.
हा टाकते हा. त्याच्यामध्ये बघा, हा फुल. ज्ञानेश पाण्यात बघ, पाण्यात मागे सरक भूमी, काचाच्या ग्लासात बघायचं. हा अगं खरं की हो, किती सुंदर दिसतंय.
वाव.
कसं जातंय ज्ञानेश ते खाली?
खूप छान.
<laughs>
आय, किती मस्त आहे. दुसरा ग्लास पण आणलाय. आता आपण याच्यात काय टाकणार आहे?
आता एक कलर कलर टाकू आणि मग परत त्याच्यामध्ये हळद टाकू थोडीशी. तर मग पटकन टाका आधी थोडीशी, थोडीशीच टाका, एक दोन थेंब.
किती थेंब टाकू?
हां हळद टाका ना लवकर,
आई हे बघ गोल गोल झालं.
पटकन टाका.
आई, पर्पल कलर बनला.
आहे ना, पर्पल कलर बनला ना?
नाही टाकता थोडंसं.
नाही बस.
Light and green.
ओह, कसं फुटतंय ज्ञानेश ते, कसं खाली जातंय.
आई, हे बघ, गोल गोल दिसतंय.
हो ना, कसं वाटलं मॅजिक?
हो. खूप छान.
बघ ती नीळ टाकली ना त्यामध्ये, बघ कसं थोडं थोडं दिसतंय.
आई, हे बघ, इथं जास्त पर्पल आहे, इथं थोडस कमी, इथं खूपच कमी आहे.
हा, बघ ना किती छान दिसतंय.
थांब ना.
ओरिजिनल मध्ये तर खूपच सुंदर दिसतंय.
दाखव रे. हे बघा कितलं छान.
किती छान दिसतंय ना.
एक पण हे खूप छान आहे वाटतंय.
हे जास्त छान दिसतंय का कलरवाला? हा,
ज्ञानू हळू कसा.
येल्लो कलर वाले एवढं नाही आहे.
हसा दोघं पण. ज्ञानेश हस, एकदम मस्त असं.
उचलू नको.